आलं पाहिजे. तर कोरे अंतप्रतिबंध भजन मार्गात अडसर दूर केलं, विकारांची हकालपट्टी झाली. मी प्रत्येक सज्जनांनी केलं. आणि लौकिक प्रतिबंध बी आहे ते मनाच्या मदतीने दूर करायचे. लौकिक प्रतिबंध काय आहे? मनाला चुकीच्या सवयी लागू द्यायच्या नाही. भजन मार्गाचा प्रवासी इतका विशुद्ध झाला पाहिजे, इतका पवित्र झाला पाहिजे, इतका सरळ झाला पाहिजे. जिनके कपट दंभ नाही माया, तिनके हृदय बसहो रघुराया. सरळ स्वभाव न मन कुटिलाई, जथा लाभ संतोष सदाही. निर्मल मन जान सो मोही पावा. भगवान म्हणतात मोही कपट चल छिद्र न. निर्मळ मनाची माणसं देवाला आवडतात. मन निर्मळ झालं, मन प्रसन्न झालं, मन परमार्थाचा अधिकारी झालं, भजनाची रुची वाढली, प्रतिबंध दूर झाल्यामुळे बघा अंतप्रतिबंध काम क्रोध विकाराची हकालपट्टी झाल्यामुळे भजन मार्ग मोकळा झाला. मी बोललो नाथ बाबा, आता साजनी झाले मिनी संग, विकल्प नवऱ्याचा तोडियला संग, काम क्रोध हे झोडिले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागीन. आतलं विशुद्धीकरण, आतली सावधानी. एक लौकिक सावधानी आहे, बाहेर सावधानी, अंतर्बाह्य निर्मळ झाला पाहिजे सज्जन. लौकिक सावधानी काय आहे? मनाला चुकीच्या सवय लागू द्यायच्या नाही. कारण मनावर थोडा जरी चुकीचा रंग चढला ना दादा, त्याचं सामान्यीकरण व्हायला वेळ लागत नाही दादा. म्हणून जतन करा जतन करा, धावते सैरा ओढाळते, गती अधोगती मनाची युक्ती. त्याला चुकीच्या सवय लागू द्यायची म्हणजे काय करायचं? एकदा का त्याला मानाची सवय लागली, मग जिथे गेले तिथं हार घातले तरच तब्येत बरी राहते, ते बिघडून जाते. त्याला चुकीच्या सवयी लागू द्यायच्या नाही मनाला. बार बार फटकेत राहायचे. मना मान इच्छितो अपमान पावे, अमंगळ सवे अभाग्याची. सांगता येईल रे दादा, गोड गोड बोलता येईल, पण प्रतिबंध दूर झाल्याशिवाय भजनाची रुची वाढत नाही दादा. भजन करण्याकरता अंतःप्रतिबंध आहे, लौकिक प्रतिबंध. लौकिक प्रतिबंध मनाला मानाची इच्छा होत, कारण मानाच्या इच्छेने धावणारं मन एकदा का त्याला ती सवय लागली, पुन्हा अंतर्मुख होऊन ते ईश्वर साधना करील त्याचा भरवसा नाही दादा. लौकिकाची रुची वाढल्यावर जिथं तिथं मान, त्याला मानच मिळाला पाहिजे. मनाचा स्वभाव मान अपमान मनाचे लक्षण, लाविल्या ध्यान तेची करी. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, लौकिक प्रतिबंध दूर केले, अंतप्रतिबंध दूर झाले आणि भजन मार्ग मोकळा झाला. ही आतशुद्धी, आतली सावधानी, बाह्य सावधानी, दोन्ही बाजूची सावधानी, ही पवित्र पावन अवस्था घेऊन मी हरी जागरा करता आलो. अभंगाचं प्रथम चरण,
सावध झालो सावध.
अंतप्रतिबंध दूर झाले. कोण्या सत्पथगामी सज्जनाच्या जीवनामध्ये भजन मार्ग मोकळा होण्याकरता हे प्रतिबंध दूर झाल्याशिवाय त्याला भजन करता येत नाही, त्याच्याकडून साधना घडत नाही. दादा मी बोललो, माझे माऊली म्हणतात हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषेदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मार्ग भरे. भजन मार्गातले मोठे वैरी, मोठे शत्रू आहे. आमच्या महापुरुषांनी त्यांची हकालपट्टी केली. दोन्ही बाजू विशुद्धीकरण, दोन्ही बाजू सावधान घेऊन हरिचालो जागरणा. वैष्णव म्हणले हरी जागरही करतात आणि ते गोंधळही करतात. वर्षातून त्याला दोन वेळा त्यांचा गोंधळ होतो, दोन वेळा. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो, पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवोनी कटी.
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो. उदो बोला, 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 उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला अंबाबाई माऊलीचा. उदो बोला, उदो बोला, उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
वर्षातून दोन वेळा त्यांचा गोंधळ होतो. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो, पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून.